आज बार्शी एज्युकेशन सोसायटीचे माजी सचिव तसेच शहरातील शैक्षणिक विश्वामध्ये नामांकित प्रशाला सुलाखे high-school मधील गणित व विज्ञान विषयाचे अभ्यासू तज्ज्ञ ज्ञानसमृद्ध शिक्षक आणि आपल्या सर्वांचे लाडके दादा, एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व, एक सुपुत्र आणि एक सुकन्या घडविणारे कुटुंब वत्सल पिता प्रभाकर गोविंद तथा पी जी देशपांडे सरांचा नव्वदी पदार्पणाचा सहस्रचंद्र दर्शन सोहळा आपण सर्वजण साजरा करत आहोत. दादांच्या जीवनात अर्थात पी जी देशपांडे सरांच्या जीवनात ज्ञानयोग, कर्मयोग, भक्तियोग आहे. त्यांनी सामाजिक बांधिलकीही जोपासली आहे. दादांचं म्हणजे पी जी देशपांडे सरांचं जीवन हे अतिशय कृतज्ञ आणि कृतार्थ आहेत. आज आपल्यात काकू नाही आहेत, म्हणजे दादांच्या सौभाग्यवती नाही आहेत, पण त्यांच्या आठवणी मनात ठेवत दादांची जीवनयात्रा चालू आहे. दादांनी शतायुषी व्हावं, त्यांना निरामय आरोग्य लाभावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जीवेत शरदा शतम.
सर व्हॉलीबॉल खेळताना, आता तर मैदान रिकाम आहे, मैदान रिकाम असतात सध्या, कोणी तिथं हे करत नाहीत.
त्यांचा मोबाईल बघू, तुमचा घेऊ ना.
आज सर असताना मी बघितलेलं गेम, व्हॉलीबॉलचे बॉल पट्टी जाऊन जायचा, अजून माझ्या ह्याच्यात आहे डोळ्यासमोर ते. हे महत्त्वाचं आहे आलं लक्षात. म्हणजे नुसतं किती जगला यापेक्षा कसं जगला हे महत्त्वाचं आहे. मुलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानंतर सं मुलांनी सुधावणी सुनबाई यांनी त्यांना हे दिलं, त्यामुळे आजपर्यंत वाटचाल त्यांची अतिशय चांगली झालेली आहे.
ते असू द्या सर, सर असू द्या हो. नाही नाही, असू सर, असं करू नका, लोकांना नाराज करू नका.
या निमित्ताने सर्वांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
नाही नाही, असू द्या ना, असं नाही.
आणि परत आहे
मनगोलीकर सरांना काही बोलायचंय का? काही बोलायचंय का सर तुम्हाला? बोला जर बोलायचं असेल.
पी जी सरांचा माझा गेल्या पी जी सरांचा माझा गेल्या पन्नास पंचावन्न वर्षापासूनचा मी एक शाळेतला सहकारी, अत्यंत शांत स्वभाव. आम्हाला यांचा कधी कधी राग, हे बोलतच नाहीत म्हणून, पण त्यांचा स्वभाव तसा आहे. आणि सगळ्यांचं स म्हणजे शाळेमध्ये सुद्धा ते कोचिंग क्लासला आम्ही दोघे एकत्र असायचो. खूप वर्ष कोचिंग क्लास आम्ही एकत्र केलेला आहे. आणि नंतर कुठं तर नातं निर्माण झालं, त्यामुळे त्यांचा आमचा जिव्हाळा खूप वाढत गेला. आणि कधी आता मी इथं बार्शीमध्ये नसतो, पण कधी आलो बार्शीमध्ये दोन महिन्यात तीन महिन्यात, पाच मिनटं का होईना सरांची गाठ घेतल्याशिवाय मला चैन पडत नाही, येऊन जातो. इतकं सरांनी आम्हाला प्रेम दिलेलं आहे. धन्यवाद.
मनगोलीकर सर या ना पुढे, इथे या. हा,
आठवण सांगायची.
प्रथम नमस्कार. पी जी सर, आम्ही त्यांना पी जी सरच म्हणतो, कारण आम्हाला ते पी जी सर म्हणून मान्य आहेत. आता त्यांचा आणि आमचा मी तसा परिचय म्हटला तर गेल्या पंच्याहत्तर वर्षापूर्वीचा म्हटलं तरी चालेल. आम्ही पाचवीत असताना ते आम्हाला शास्त्र शिकवायला असायचे. त्यानंतर सहकारी म्हणून परत आम्ही काम केलं आणि त्या गेली पन्नास वर्ष जवळजवळ या कॉलनीमध्ये आम्ही त्यांच्या शेजारी म्हणून पण राहतो. त्यांचं वैशिष्ट्य असं, ते कमीत कमी बोलणार. त्यांचा मोठ्यात मोठा आवाज म्हणजे प्रेझेंटी घेतानाच फक्त, एरवी कधी नाही, इतका पिनड्रॉप सायलेन्स असणार. आणि अतिशय शांत वृत्तीचा मनुष्य आणि अशा व्यक्तीच्या समारंभाला मला उपस्थित राहता आलं याबद्दल मी माझं भाग्य समजतो आणि त्यांनी लवकरच शतायुषी साजरी करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांतर्फे मी त्यांना धन्यवाद देतो. नमस्कार.
नमस्कार. आज आपण पी जी सरांच्या नव्वदाव्या वाढदिवसा दिवशी जमलेलो आहोत. पी जी सर आणि आमचे अनेक वर्षापासूनचे ऋणानुबंध आहेत. एक तर त्यांच्या आणि माझ्या वडिलांच्या काही कोर्टाच्या मॅटरमध्ये होतं. त्यानंतर शनीच्या देवळापाशी त्यांचं घर होतं. त्यावेळा केशव, हा काय मला नातं आता लक्षात नाहीये, पण पुतण्या, त्यांच्याबरोबर आम्ही शाखेत जायचो आणि सरांच्याकडे जायचो, त्यांची शिबिराला न्यायचं याला. असं तिथंही संघाशी सरांचा आमचा पहिला संबंध आला. नंतर विद्यार्थी म्हणून मी होतोच त्यांचा, छप्पन सालापासून विद्यार्थी म्हणून होतो. आणि नंतर शालेय जीवनामध्ये पंच्याहत्तर पासून दोन हजार सहा पर्यंत हे माझे सहकारी होते. कोणत्याही परिस्थितीमध्ये अतिशय शांत राहून सगळ्यांना व्यवस्थित गायडन्स करायचे. आणि शाळेत आम्ही विद्यार्थी असताना आमच्या शाळेची एक टीम होती, क्रिकेटची टीम, आणि त्या क्रिकेटच्या टीमचे सर आमचे अर्धोई असायचे, गोपाळ देशपांडे आणि पी जी देशपांडे. हे दोन असले की आमची टीम नेहमी जिंकायची. आणि अशा आंतरशालेय मॅचेस भगवंत मैदानावरच्या कोणतेही कोणताही खेळ असो, रिंग स्टिक असो, व्हॉलीबॉल असो, रिंग असो, सगळ्या खेळामध्ये सरांचा सहभाग असायचा आणि आम्हाला शिकवायचे. आम्हाला त्यांच्याशी खेळायला जरा आनंद वाटायचा. नंतर या अध्यापक कॉलनीमध्ये आम्ही आलो, त्यांचा सहवास लाभलाच आहे. विशेष म्हणजे नियमित जीवन, नियमित जीवन हे त्यांचं म्हणजे ठरलेल्याप्रमाणे सगळे कार्यक्रम, योग, व्यायाम, खेळ हा महत्त्वाचा आयुष्याचा भाग त्यांनी सांभाळला. कोणत्याही परिस्थितीत आपलं मनस्वास्थ्य ढासळू दिलं नाही. दिलेलं काम पूर्णपणे कसं करावं हे आम्ही त्यांच्यापासून शिकलो. आणि अशा त्यांचे क्रिकेटच्या ह्या खेळाडूचे नाबाद नव्वद आहेत, हंड्रेड पूर्ण करावेत अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
मस्त.
तीच इच्छा व्यक्त करून ईश्वरचरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द.
नमस्कार, मी पी जी देशपांडे सरांच्या आज नव्वदावा कार्यक्रमानिमित्त उपस्थित आहे. आमचा शनीच्या बोळात असल्यापासूनचा <clears throat> खूप जवळचा परिचय. आम्ही त्यांच्या अंगा खांद्यावर वाढलेलो आहेत, त्यामुळं आम्हाला त्यांच्याविषयी जास्त आत्मीयता आहे. आमच्या वर्गात अनंत दीक्षित, तुम्हाला पत्रकार माहीत असतील, ते मला म्हणायचे, पी जी सर आहार कोणता घेतात, ते काय जेवतात, शशिकांत तुला काही कल्पना आहे का? मी म्हणलं, अरे पी जी सर, आपण जे जेवतो भात पोळी भाकरी आमटी भात काय जे असेल असलं ना आहार आहे. नाही नाही म्हणला, त्यांचा आहार शास्त्रोक्त आहे, शास्त्राप्रमाणे पुष्टमय नत्रयुक्त स्निग्ध क्षार असे पदार्थ ते जेवणात घेतात, हे मला माहिती आहे म्हणला. मी म्हणलं, काय तू जेवण त्यांचं बघायला गेला होता का? नाही, पण सरांचा आहार आणि सरांचं संपूर्ण जे आरोग्य आहे त्याच्यावरून मला एक असं वाटतं की सर त्यांचं आरोग्य कसं सांभाळतात हे मला माहिती आहे. आणि ही गोष्ट आहे सहावीतली, आता त्यांनी नव्वद पूर्ण केलेत. मला खात्री आहे सचिन तेंडुलकर सारखं ते एक शतक ठोकणार,
शतकवीर.
शतकवीर होणार. आणि त्यासाठी आपण सर्वांनी त्यांना या निमित्ताने शुभेच्छा द्यायच्या आहेत. धन्यवाद.
दैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणाय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्री गणेशाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्री गणेशाय धीमहि. गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने ग्रंथचतुराय गानमत्ताय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे हे गुरुदैत्यकलक्षेत्रे गुरुधर्म सदाराध्याय गुरुपुत्र परित्रात्रे गुरुपाखण्डखण्डकाय गीतसाराय गीततगीतगोत्राय धीमहि गूढगुल्फाय गन्धमत्ताय गोजयप्रदाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि. आ आ आ
हा, सगळ्यांना नमस्कार आणि आबांनाही नमस्कार वाढदिवसाच्या.
चालू नाही माईक, माईक माईक चालू नाहीये.
काय झालं याला? ओके. हा, सगळ्यांना नमस्कार, आबांना पण नमस्कार. नव्वदाव्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अ, आत्ता जो उखाणा घेणार आहे मी ॲक्च्युली माझ्या अ, दिराच्या वेळचा देवब्राह्मणात घेतला होता, त्यामुळे नावं जी आहेत ती सगळी माझ्या फॅमिलीतली नावं आहेत. अ, हं, इसको पकडो यार कोई. हा, तर ह्याला धर प्लीज धर ना. Thank you. हा, ते बघ, ते बघ, ते बघ, नावं जी काही येतील ती माझ्या फॅमिलीतली नावं आहेत. अ, विशाल विवेक माझे दीर आहेत आणि वैभव माझ्या नवऱ्याचं नाव आहे. अ, तर अ, विशालचं लग्न होतं, so I took it like this. उतावळ्या नवरा गुडघ्याला बाशिंग, विशालला झाली लग्नाची घाई. अ, अश्विनी श्वेता अ, दोघी भावजया कमर कसून उभ्या राही. अ, जावई सॉरी सासरे अ, नाही वधू पिते विनायक राव, त्यांनी बनवून घेतली तऱ्हेतऱ्हेची मिठाई. सासूबाई संध्याबाई करू लागल्या सरबराई. अ, इरा अक्षरा दोघी करवल्या, दोघींची नुसतीच घाई घाई, पण वैभव माझा रसगुल्ला, मी त्याची रसमलाई.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अन वाट कुठं काट मंदी बोचती त्याला, अन रगत निघल तरी बी हसल शाबस त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबस त्याची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला रगड्या भीती कशाची, परवा भी कुणाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. जो ओळखी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, मोठी लढाई, मंदी पडल त्याच्या माळ विजयाची, माई जयाची. तू चाल पुढं, तू तुला रगड्या भीती कशाची, परवा भी कुणाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची.
आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळा रंग पिवळी साडी अंगी, पिवळा रंग पिवळी साडी, अंगी देऊनी हाती चुडवा हि सोडा हिरवा भांगी लाल सिंदूर क- सोला
हा, कोल्हापूरची.
कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
तोळ्याची ग, चिक्क मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. अशा चिक्क माळेला रेशमी मौशाल दोरा ग, अशा चिक्क माळेला रेशमी मौशाल दोरा ग. मऊ रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ हो विली ग, रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ हो विली ग. अशी चिक्क मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, चिक्क मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग.
आणि लिहिली ज्ञानेश्वरी, त्यावर चढवला साहित्याचा साज. शिरीष रावांचं नाव घेते दादांच्या नव्वदीच्या दिवशी आज. मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
बेलवंती बापू त्याचा धर्म पतिव्रतेचा धर्म निभावते वाकून फोन भरल्याचं नाव घेते अशा.
तुझी लीलाच न्यारी, तूच सर्व चराचरभर. मती कुंठित झाली माझी तुझं अस्तित्व जाणण्यासाठी. मती कुंठित झाली माझी तुझं अस्तित्व जाणण्यासाठी. मग आतून एक आवाज जाणवला, झाली विशिष्ट अशी अनुभूती. मीच हरवले माझ्यात जेव्हा कळले मी कोठेच नाही. मीच हरवले माझ्यात जेव्हा कळले मी कोठेच नाही. काय वर्णू त्या मनाची अवस्था, ओढ लागली त्या अनुपम शक्तीची. निस्तब्ध झाले मन माझे, अश्रुपूर लोटला नयनी. निस्तब्ध झाले मन माझे, अश्रुपूर लोटला नयनी. प्रेमपूर्ण तपाने जेव्हा दिसली आकृती सुंदर श्रीकृष्णाची. प्रेमपूर्ण तपाने जेव्हा दिसली आकृती सुंदर श्रीकृष्णाची. डोळ्यातूनच विचारले सखया काय अर्पू तुझसी. डोळ्यातूनच विचारले सखया काय अर्पू तुझसी. सारे तर तुझ तूच बनविले निर्माण केले. सारे तर तूच बनविले निर्माण केले. मला घे तुझ्या चरणापाशी. धन्यवाद.
नाही, चला स्टार्ट. एक, दोन, तीन. <laughs> दादांनीच पनिशमेंट दिली.
नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच. काळा काळा कापूस पिंजला रे, वारा झुंजला रे, आता तुझी पाळी.
मीच देते टाळी, फुलव पिसारा नाच नाच रे मोरा आंब्याच्या बनात नाच रे.
तर त्यांना दुधाची खीर करून दिली तरी चालेल साबुदाण्याची.
सांगा ना, रेसिपी सांगा.
दूध उकळून त्याच्यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालून त्याची खीर केली तरी चालेल.
गॅस पेटवायचंच नाही का? <laughs> ओके. हा, व्यवस्थित सांगा.
साबुदाणा भाजायचा थोडासा, थोडं भिजत टाकून दुधामध्ये दूध उकळायला ठेवून त्याच्यामध्ये साबुदाणा टाकायचा, विलायची, तुम्हाला ड्रायफ्रुट्स ड्रायफ्रुट्स वगैरे टाकायचे असतील ते टाका आणि साखर टाकून त्याची थोडीशी साखर टाकून किंवा खजूर टाकून त्याची दिली तरी चालेल.
हम्म. हा. ओके. हा. तुम्हाला आवडेल का?
आवडेल.
<laughs> इथे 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 उभं राहा, सरांच्या समोरच. हा.
नाही, आजच्या युगामध्ये मोबाईल बघणं हे खूप हे आहे, रिस्की आहे आणि लहान मुलांनी तर जास्तच, पण पर्याय नाही आहे, सगळेच बघतात. पण जे महत्त्वाचे आहे तेच घटक बघावे. आणि असा मोबाईल असा आहे की उपयोगी पण आहे आणि हे रिस्की पण तेवढाच आहे. आणि लहान मुलांना टाळण्यासाठी आपण वरती ठेवलं पाहिजे, जेणेकरून मुलांच्या हाताला न लागलं पाहिजे आणि आपण पण बघणं कमी करावं असं माझं म्हणणं आहे.
ಕಾಸಿಲಿಂದೆ ಥಾರ ಧಾಂಗೆ, ಕಾಸಿಲಿಂದೆ ಲೋಹ ಧಾಂಗೆ, ಹೆಣ್ಣು ಹಿಂದೆ ಗಂಡು ನೋಡು ಬರುವ ಲಿಂದೆ ಕುರಿಯ, ಆಹಾ ಕುರಿಯ.
इकडे हो बाळा, मागे जा, मागे जा तू.
ए पिल्लानो, इकडे इकडे.
मलाच बोलणार.